हॅलो सर्वांना नमस्कार. आज माझ्या ब्लॉगमध्ये मी आज माझी मुलगी आलेली आहे, म्हणजे राखी पौर्णिमेच्या निमित्तानं, आणि आज माझ्या ब्लॉगमध्ये ती बनवणार आहे बि बिर्याणी आणि मटनची भाजी बनवणार आहे. मग आता माझी सून राखी बांधायला माहेरी गेलेली आहे, त्याच्यामुळे आज कामाचा भार सगळा माझ्यावर पडला आहे आणि त्याच्यामुळं मग काम करायला चालू आहे. मग आता बघा, हे बघा, इथं मटण चिरून ठेवलेलं आहे, इथं कांदा आहे, ही कोथिंबीर, आणि ही माझी मुलगी आलेली आहे पुण्यावरून राखी बांधण्यासाठी आणि त्या निमित्तानं मग आम्ही हा बेत केलेला आहे.
गरम मसाला, गरम मसाला.
हे बघा, इथं कांदा बिर्याणीला टाकण्यासाठी हे असा तेलामध्ये मॅरिनेशन करण्यासाठी हा कांदा तळून ठेवत आहे आणि ही बिर्याणी करणार आहे.
मॅरिनेशन. मला उलटणं दे का, हे पोळी घेतली मी.
आता मला तेवढी मला खास बिर्याणी येत नाही म्हणून माझी मुलगी करणार आहे. मी मात्र मग दुसरं भाकरी वगैरे करायच्या, भाजी करायची, याचं काम मी करणार आहे. हे बघा, बिर्याणी कसली केलेली आहे, मटणाची भाजी कशी झालेली आहे, हे मी थोड्या वेळातच मी तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत बाय. हे बघा, आता बिर्याणीसाठी भिजवून ठेवलेले तांदूळ आता ती पाण्यामधून बॉईल करून घेते. इकडं मटण शिजत आहे.
आम्ही साध्याच तांदळाची करतो बिर्याणी.
साध्या काय तांदूळ भारीच आहे की आपला,
बासमती खाऊ वाटत नाही आता जास्त.
हा ते निबर लागते, खाऊ वाटत नाही.
हम्म. उलटणं कुठं गेलं?
आता हे उकळून थोडं पाच दहा मिनिट ह्याला उकळू द्यायचं तांदळाला आणि पुन्हा मग हे काढून घ्यायचे तांदूळ, म्हणजे बिर्याणी मोकळी होते. आता बिर्याणीचा भात म्हणजे तांदूळ शिजलेले आहेत, आता हे काढून चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि नंतर मग बिर्याणीला फोडणी द्यायची.
ओके. आणि छान. एकही कण
मटण अजून शिजायला थोडासा वेळ आहे.
वाया नाही जाऊ द्यायचा.
आता ह्याची बिर्याणी बनवायची.
हे बघा, आता बिर्याणीसाठी टाकलेलं चिकन शिजलेलं आहे, त्याच्यातलं अर्ध काढून ठेवलेलं आहे आणि हे आता त्याच्यामध्ये बिर्याणी करायला चालू आहे. तर अर्धे तांदूळ टाकायचे, त्याचा एक थर करायचा आणि नंतर दुसऱ्या थरावर परत चिकन टाकायचं शिजवलेलं. पोळं मग कल्याण कर ना.
टाकते.
हे बघा, ह्याच्यावर परत शिजवलेल्या चिकनचा थर. ही चिकन ही ही बिर्याणी बघा तुम्ही खाऊन खूप टेस्टी लागते. ह्याच्यावर पूर्ण आता तांदळाचा दुसरा थर द्यायचा.
कमी मसाल्याची बिर्याणी.
हा मसालासुद्धा कमी टाकलाय आम्ही, कारण जास्त मसाला टाकलेला चांगला नाही ना.
एकच मिनिट आहे.
हातात घुसल ते चाळणीचा, नका ना नको घेऊ.
नाही नाही झाला.
तर ह्याच्यावर टाकली कोथिंबीर
पुदिना थोडासा,
आणि थोडासा पुदिना चवीसाठी.
ब्रिस्टा म्हणजे ते कांद्याचं हे टाकत नाही, कारण ऑलरेडी कांदा भरपूर टाकलाय बिर्याणीचा, तळलेला कांदा नाही का त्याला ब्रिस्टा.
हम्म.
आणि हे आपलं घ्यायचं
आणि हा कलर शोभेसाठी बघा, बघा कशी झाली मस्त बिर्याणी.
आणि त्याला थोडा वेळ आता
आता याला थोडा वेळ झाकून ठेवायचं.
ते रुसणं घ्यायचं थोडा दगड, बस
आता ह्याला एक दहा मिनिट झाकून ठेवलं की दम बिर्याणी केल्यासारखं त्याला पूर्ण वाफेचा दम लागतो आणि बिर्याणी तयार होते. हे बघा, आता बिर्याणी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. आता थोड्या भाकरी करून आम्ही आता थोड्या वेळानं जेवायला बसणार आहोत. नंतर बघा आमचा परत आणि व्हिडिओ जेवायला बसलेला. हे बघा, आता भाजी करून तयार झालेली आहे. हे बघा कशी भाजीवर तर्री आलेली आहे. हे बघा, इकडे बिर्याणी झाली तयार आणि आम्ही आता जेवायला बसलो.
पप्पा.
हे बघा, सगळ्याला ताटं वाढलेली आहेत.
तोंड बी निघू दे आमचे.
आणि हे बघा, इथं
Largest kids library only on JioHotstar.
biryani, mutton आणि भाकरी.
Download the app now.
हां, हे बघा ही बिर्याणी.
अगं
मस्त.
तर सगळे जेवायला बसलो होतो आम्ही.
दमान असते.
या जेवण करायला.
मस्त झालं.
Watch full episodes on JioHotstar.
घ्या.
तुम्ही जेवण करून घ्या.
हे बघा, आता जेवण करायला चालू आहे आणि आम्ही सगळेजण हे बघा जेवायला आलो, हे जेवायला बसलो. ही माझी मुलगी आहे, संध्याकाळी जाणार आहे, म्हणून हा आम्ही आज जेवणाचा हा बेत केलेला होता. आणि मस्त झाली बिर्याणी, मटणसुद्धा छान झालं. हे बघा, हे कोण आहे बघा, आमचे मालक आहेत.
दिसतंय का?
इकडं माझी मुलगी नात बसली दोघं.
नाथ मी बसा.
या, जेवण करूया.